नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 5 गाड्यांचा रिव्ह्यू तुम्हाला दिलेला आहे. तर फर्स्ट गाडी असणार आहे टाटा सुमो A1मध्ये आहे. स्टॉपर साधा पंपमध्ये आहे. 2005चं मॉडेल आहे. 8/2026पर्यंत गाडीचं रिपासिंग क्लिअर आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. सस्पेन्शन गाडीचं ओके आहे. इंजिन ओके आहे. वन प्लेस कुशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे 997512003 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला टाटा सुमो A1 आवडले असेल, डिस्प्लेवरती आपण नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ डेली रोज सकाळी तुम्हाला पाहिजे असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची स्विफ्ट VDI गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 FP 2550 number आहे. मॉडेल 2009चं आहे, ऑक्टोबर महिन्यातील. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे गाडीला. AC आहे. लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. फुल्ल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे 997512003 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, डिस्प्लेवरती आपण नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिली आहे. त्याच्यामध्ये बलेरो, टाटा सुमो आणि कार लाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. तिथं जाऊनसुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकताय. नक्कीच तुम्ही तिथून पाहायला विसरू नका. सोबत आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेलं आहे. जर तुम्ही डीलर असाल, गाडी विक्रेता असाल, तर तुमच्या फायद्यासाठी आपण एक नवीन सोय केलेली आहे. तिथे बरेच आपल्या महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील बरेच पार्टिसिपेंट तिथे जॉईन झालेले आहेत. त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकताय आणि अशा पद्धतीचे फोटोज, व्हिडिओ टाकू शकताय. त्याच्यातील सुद्धा मी व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोडून देईन. तर नक्कीच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज सकाळी डेली 8 वाजता तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ही स्विफ्ट आहे VDIमध्ये, MH 12 FP 2550 number आहे. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. हुंडाईवाल्यांची i20 गाडी आहे. अष्टा मॉडेलमध्ये आहे. मॉडेल 2009चं आहे. सातव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 78,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीला extra fitting reverse camera screen आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, डिस्प्लेवरती आपण नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय.
डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुप लिंक दिली आहे, त्याच्यावर सुद्धा जॉईन होऊ शकता. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे अल्टो गाडी आहे. अल्टो 800 LXIमध्ये आहे. पेट्रोल प्लस CNGवरती आहे. 2013चा मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. कलर गाडीचा रेड आहे मेटॅलिकमध्ये. गाडीचं रनिंग झालेलं आहे 2,63,000 किलोमीटर. गाडीला कंपनीचे टायर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 2,65,000 प्राईस कोट केलेलं आहे. याच्यामध्ये स्लाइडली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9890445789 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना अल्टो 800 आवडले असेल तर ह्या नंबरशी तुम्ही संपर्क करा. प्रत्येक गाडींच्या खाली वेगवेगळे नंबर असतील तर त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुमचा गैरसमज होऊ नये याच्यासाठी त्याच नंबरशी संपर्क करा. मित्रांनो, आपण फक्त या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. गाड्या ह्या माझ्या स्वतःच्या नसून बाहेरच्या कस्टमरच्या आहेत, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. मला परत तुम्ही विचारल्यानंतर मला याच्यातील माहिती परत सांगता येणार नाही, कारण की आपण हे व्हिडिओ एकदा यूट्यूबला अपलोड केल्यानंतर परत डिलीट केला जातो. तर नक्कीच तुम्ही यांच्याशी संपर्क करा. तुमचा गैरसमज होण्यासाठी आपण सांगितलेलं आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची बोलेरो गाडी आहे. मॉडेल 2012चा आहे. गाडीला AC आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीला नवीन टायर घातलेला आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,20,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9766568813 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला गाडी बोलेरो आवडली असेल तर नक्कीच आपण डिस्प्लेवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून ज्यांना गाडी घ्यायची खरोखर आवश्यकता असेल तर त्यांना मिळून जाईल. तर याच्यामध्ये कोणता मध्यस्थी नाही किंवा कोणताही दलाल नाही. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.